महाभारतापूर्वी रेवती ही कोणाची पत्नी होती समजल्यावर हैराण व्हाल. महाभारताच्या युगापूर्वी कुशस्थली राज्यात ककुद्मी हा एक पराक्रमी राजा होता. सोबतच तो ज्ञानी, न्यायप्रिय आणि आपल्या प्रजेसाठी समर्पित होता. पण त्याला सर्वात जास्त प्रेम आपल्या एकुलत्या एक मुलीवर म्हणजेच रेवतीवर होते. रेवती ही सौंदर्य, सद्गुण आणि विद्वत्तेचा संगम होती. ती केवळ सुंदरच नव्हती, तर कलावंत, शास्त्रवेत्ता आणि दयाळू स्वभावाची होती. अनेक राजकुमार आणि श्रेष्ठ व्यक्ती तिच्या विवाहासाठी पुढे येत होते. पण ककुद्मीला वाटत होते की तिच्यासाठी योग्य असा पुरुष अजून या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. तर आपल्या मुलीच्या विवाहासाठी योग्य वर शोधण्याच्या निर्धाराने ककुद्मी थेट ब्रह्मदेवांच्या सल्ल्याचा निर्णय घेतला. रेवतीला सोबत घेऊन तो ब्रह्मलोकाकडे निघाला. ब्रह्मलोकात पोहोचणे हे सोपे काम नव्हते. पण आपल्या मुलीच्या भविष्याबद्दल चिंता असलेल्या ककुद्मीला कोणतीही भीती वाटत नव्हती. ब्रह्मलोकात पोहोचल्यावर त्यांना गंधर्वांच्या गाण्यांनी भरलेले दिव्य वातावरण आणि ब्रह्मदेवांचे वैभव दिसले. ब्रह्मदेव आपल्या कमळाच्या आसनावर बसले होते आणि त्यांनी ककुद्मी आणि रेवतीचे स्वागत केले. ककुद्मीने नतमस्तक होत ब्रह्मदेवांना विनंती केली, हे सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवा, मला तुमचा सल्ला हवा आहे. माझी मुलगी रेवती ही अद्वितीय सौंदर्यवान आणि सद्गुणी आहे. पण तिच्यासाठी योग्य असा वर मला सापडत नाही. कृपया करून तुम्ही मार्गदर्शन करावे. ब्रह्मदेवांनी शांतपणे ऐकले, पण त्यावेळी ते गंधर्वांच्या गाण्यांमध्ये मग्न होते. म्हणून ब्रह्मदेवांनी ककुद्मीला हाताने थांबायचे संकेत केले. ककुद्मी आणि रेवती जरी संभ्रमित झाले तरी त्यांनी शांतपणे वाट पाहिली. गंधर्वांचे गायन संपल्यानंतर ब्रह्मदेव हसतमुखाने म्हणाले, ककुद्मी, तुझ्या मुलीसाठी योग्य वर शोधण्याचा तुझा प्रयत्न कौतुकास्पद आहे. पण तुला हे माहिती असले पाहिजे की ब्रह्मलोकात काळ वेगळा वाहतो. ज्या वेळेत तू थांबलास त्या काळात पृथ्वीवर अनेक युगं संपली आहेत. हे ऐकून ककुद्मी आणि रेवती एकदम स्तब्ध झाले. त्यांनी विचारले, किती वेळ गेला आहे प्रभू? ककुद्मीने काळजीपूर्वक स्वरात विचारले. ब्रह्मदेव म्हणाले, ककुद्मी, पृथ्वीवर सत्तावीस चतुर्युग उलटून गेली आहेत. तुझे राज्य, तुझे लोक आणि तुझ्या वेळचा कालखंड आता अस्तित्वात राहिला नाही.
रेवतीने आपल्या वडिलांचा हात घट्ट पकडला. हा धक्कादायक सत्य खुलासा ऐकून त्यांचे हृदय धडधडत होते. पण ब्रह्मदेवांनी त्यांना दिलासा दिला की तुम्ही चिंता करू नका. जरी तुझे जुने जग नाहीसे झाले असले तरी नियतीला संतुलन साधण्यासाठी नेहमी मार्ग सापडतोच. रेवतीसाठी योग्य वर आता यदुवंशात आहे. तो म्हणजेच बलराम, भगवान श्रीकृष्णांचा मोठा भाऊ. तो पराक्रमी, धर्मप्रिय आणि योग्य जोडीदार आहे. ककुद्मी आणि रेवतीने कृतज्ञतेने वाकून नमस्कार केला. पण त्यांच्या मनात जडपणा होता. जेव्हा ते पृथ्वीवर परत आले तेव्हा त्यांना सगळं जग वेगळं दिसलं. दृश्य बदललं होतं. कुशस्थली नावाचा भव्य राजवाडा आता अस्तित्वात नव्हता. आणि लोक नवीन भाषा बोलत होते, नवीन प्रथा पाळत होते. ककुद्मी आणि रेवती स्वतःला या नव्या जगात अनोळखी वाटत होते. असेच ते द्वारकेला पोहोचले, जिथे यदुवंशाच्या कुटुंबाने त्यांचे स्वागत केले. भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी त्यांच्यावर आपुलकी दाखवली. बलराम, ज्याचा डौलदार बांधा आणि सडपातळ व्यक्तिमत्व होते, त्याने रेवतीकडे पाहून तिच्या सौंदर्याचे आणि थोर स्वभावाचे कौतुक केले. पण एक गोष्ट स्पष्ट होती. रेवती तिच्या काळातील असल्यामुळे तिची उंची या युगातील लोकांपेक्षा खूपच जास्त होती. भगवान श्रीकृष्णांचा भाऊ बलराम याने तिची दृष्टी ओळखली आणि हसतमुखाने आपला नांगर उचलून तिच्या डोक्यावर सौम्यपणे ठोठावला. तुला आपल्या युगात समाविष्ट करून देतो, तो म्हणाला. आणि आश्चर्यकारकरित्या रेवतीची उंची बदलली आणि ती युगाच्या लोकांशी सुसंगत झाली. बलरामाच्या खेळकर आणि करुणामय स्वभावाने रेवतीला दिलासा मिळाला. तिला असे जाणवले की काळाच्या विशाल प्रवासात ती योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचली आहे. पुढे जाऊन रेवती आणि बलराम यांचा विवाह मोठ्या थाटामाटात झाला. हा विवाह प्राचीन काळ आणि आधुनिक युग यांचा संगम होता. रेवतीने आपल्या नव्या जीवनाशी कौशल्याने जुळवून घेतले. जरी तिला तिच्या जुन्या जगाची हुरहुर होतीच, पण बलरामाच्या सहवासात तिला सध्याच्या जगात आनंद सापडला आणि हळूहळू तिने नव्या जगाचे सौंदर्य पाहायला सुरुवात केली.
काळाच्या या दीर्घ प्रवासामुळे रेवतीची कहाणी एक अमर गाथा बनली. ती एका अशा व्यक्तीचे प्रतीक बनली जी अनोळखी परिस्थितीतही जुळवून घेते आणि बदल स्वीकारते. तिची कथा शिकवते की भूतकाळ आपल्याला आकार देतो, पण आपलं स्थान आणि उद्दिष्ट शोधण्यासाठी वर्तमानात जगणं आवश्यक आहे. अशाच प्रकारे प्राचीन काळातील राजकन्या रेवती यदुवंशाची प्रिय राणी बनली. तिने एक नवं जीवन निर्माण केलं, प्रेम, शक्ती आणि सुसंवादाने भरलेलं, आणि पुढच्या पिढ्यांना हे शिकवलं की काळ सग सगळंच बदलतो. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.